सर्जनशीलता, निर्मिती अतिशय उदात्त अशा प्रकारची गोष्ट आहे, विशाल स्वरूपाची गोष्ट आहे, ती उन्नत स्वरूपाची गोष्ट आहे, ती आनंददायी स्वरूपाची, सफळ स्वरूपाची गोष्ट आहे. आणि ह्या निर्मितीशी ती कशी बांधली गेलेली आहे, ती जखडली गेलेली आहे, यात अपार तृप्तता आणि कृतज्ञता देखील आहे. तर या निर्मिती क्षणांचा साक्षात्कारी क्षणा पुन्हा एकदा सांगावेत या भावनेनं या कवितेविषयी अशी कविता विजेसारखी लखलखत येते आणि तिला पकडण्याचा किंवा तिच्या निर्मितीचा एक शोध त्यांच्या कवितेमध्ये. कविता ही विशुद्ध स्वरूपाची गोष्ट आहे, ती निर्मळ आणि महान स्वरूपाची आहे. आणि या प्रकारचं एक आणि बाहेरचं जग मात्र या निर्मळ जगापेक्षा, निरागस जगापेक्षा बाहेरचं जग हे दुटप्पीपणाचं बाजारू जग आहे, दुखंडीपणाचं जग आहे. आणि हा एक ताण या काव्यनिर्मितीच्या आणि ती हा बाहेरचं जग कवितेला सतत अटकाव आणि हद्दपार करतं कवितेला जग, तर त्यातला एक ताण त्यांच्या कविते म्हणून हे त्यांचं कवितेशी बोलणं आहे, कवितेला न्याहाळणं आहे, कवितेला निरखणं आहे, कवितेला पाहणं आहे, आजमावणं आणि जोजावणं देखील आहे. एक प्रकारची कविता ही सखी आहे या अर्थानं कवितेकडं मैत्रीच्या भावनेनं आणि या कवितारूपी कोवळ्या कवित्वाची साक्ष पुन्हा पुन्हा त्या वारंवार काढत राहतात. हा एक भाग त्यांच्या कवितेमध्ये आहे. अतिशय सरस आणि सकस. आपल्याकडे कविता लिहितं इतके मोठे कवितेचे चांगले जाणकार आणि स्वतः कवी देखील आहे की आपल्याकडे खूपदा गद्य म्हणूनच पद्य छापलं जातं आणि पद्यापासून आपण निखळलेलो आहे, कवितेचा कान आपण गमावून बसलो की, कारण आजचा काळ पोस्ट इंडस्ट्री काळ हा सगळा तुम्हाला कवितेच्या चिंतनाला, निर्मितीला जो एक आंतरिक कडेलोट व्हावा लागतो तेवढा थांबवायला तुम्हाला वेळ देत नाही. त्यामुळं गद्य स्वरूपाची कविता खूप मोठ्या प्रमाणामध्ये लिहिली जाते. अंजलीताईंच्या कवितेमध्ये अतिशय सकस आणि सरस कवितेच्या खुणा आहेत, ज्या प्रतिमांचा, प्रतिकांचा, लयबद्ध शब्दकळेचा, नादबंधांचा त्यांनी कवितेत वापर केला आहे की अगदी समुद्राची मृत अशा प्रकारची प्रतिमा वापरणं किंवा बागा वाट पाहत आहेत मुलांच्या सारखी कविता असेल किंवा देव चालले आहेत काळ नदीकडे किंवा कावीळ झालेला समाज किंवा पॅरालिस झालेला समाज आणि काही विपरीत भावाचं चित्र देखील, जसं आपण मगा म्हणलो की पैसा झाला मोठा, पाऊस आला खोटा, हे शिफ्टिंग कशा प्रकारे झालं किंवा इमारतीने चुरगाळून फेकले मोकळे कोवळे चंद्र मैदान गोंधळण्याचे आणि इमारतींच्या डोळ्यात भाले चंद्र निमोणीच्या मागचे. तर हे लिमोणीच्या मागे चंद्र झोपला ग बाई, हे भयामध्ये आणि अंधारामध्ये कशा स्वरूपाचं रूपांतर झालं त्याचं एक चित्र या कवितेत. एका अर्थानं या संग्रहामध्ये शाबूत राहो हे लव्हाळे या संग्रहामध्ये या प्रकारची त्रिवेणी धारा आहे किंवा त्रिदल स्वरूपाची ही भावसंवेदनाची विश्व एक सामाजिक मानवतावादाचं एक सूत्र आहे आणि दुसरं आहे ते कविताविषयक, स्त्रीत्वाविषयी आणि तिसरं कविताविषयक. त्यांच्या कवितेवरती एक भाग म्हणजे आधीच्या पिढीतल्या सामाजिक मानवतावादी कवितेपर्यंत परंपरेतला धागा किंवा त्याची एक थोडी छाया रजनी परुळेकरांच्या कवितेमधून आली आणि दुसरा एक भावकवितेचा आणि स्त्रीत्वाच्या शोधाची धारा किंवा धागा हा अनुराधा पाटील यांच्या कवितेमधून आलेला आपल्याला दिसतो. तर त्याचा एक प्रभाव आणि प्रभाव असणं काही वाईट नाही. तर या दोन धारांमधून त्यांची कविता निर्माण झाली आहे आणि या संग्रहामध्ये या त्रिवेणी त्यांच्या जीवनाचा, स्वतःचा किंवा सृष्टीचा शोध घेण्याचा धागा हा त्रिवेणी स्वरूपाचा आहे. एक सामाजिक मानवतावादी परंपरेचा धागा आणि दुसरा स्त्रीत्वाविषयीचा, स्त्रीत्वातल्या अनेक नाते संबंधाचा आणि शोधाचा आणि तिसरा कविताविषयक निर्मितीचा. या त्रिवेणी धारेतून कविता रूप त्यांनी मांडलेल्या आहेत. मीनाक्षी त्यांनी लव्हाळ या शब्दाबद्दल शीर्षकाबद्दल खूप चांगल्या गोष्टी सांगितल्या. तुकारामाने लव्हाळ्याला आपल्या गाथेमध्ये अजरामर असं अभंगाच्या स्वरूपामध्ये जिवंत करून ठेवलेलं आहे आणि त्याच्याविषयी एक नतमस्तक होणं आणि एक प्रकारच्या प्रार्थनेच्या रूपामध्ये सृष्टीचं आणि सगळ्या लेखन धर्माचं देखील प्रार्थनेच्या रूपामध्ये रूपांतर व्हावं अशा प्रकारची अधिक चांगली कविता अंजलीताईंनी लिहिली आहे. त्या एकाच संग्रहापुरतं मी बोललो. एक मराठीतली चांगली आणि सरस सकस कविता या निमित्तानं मला वाचता आली आणि त्यानिमित्तानं आपल्याशी काही संवाद देखील साधता आला. मी त्यांना पुढच्या लेखनासाठी शुभेच्छा देतो आणि आपण ऐकून घेतलं त्याबद्दल आपले आभार मानतो आणि थांबतो.
खूप छान मनोगत झालं शिंदे सर. अंजलीताईंच्या कवितेचं खूप सुंदर.